नवरात्रीनिमित्त कोकणसाद लाईव्हचा खास शो तू चाल पुढं.
नमस्कार. कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हच्या मार्फत या सुंदर अशा नवरात्रीच्या पर्वानिमित्त एक विशेष कार्यक्रम आम्ही घेऊन आलेलो आहोत, तू चाल पुढं. या कार्यक्रमामध्ये आम्ही अशा महिलांचा, अशा युवतींचा परिचय करून देतो की ज्यांनी काहीतरी वेगळं असं केलेलं आहे. आणि या अंतर्गत आज आम्ही आलेलो आहोत वैभववाडी तालुक्यात. वैभववाडी तालुका हा तसा सिंधुदुर्ग जिल्ह्यातला एक टोकाचा तालुका. काही वर्षांपूर्वी कोल्हापूरशी जोडला गेलेला, त्याच्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आला. एक कोल्हापूरचं प्रवेशद्वार म्हणून देखील वैभववाडीचा उल्लेख केला जातो. अशाच या छोट्याशा डोंगराळ तालुक्यामधली एक युवती इथे शिक्षण घेते आणि थेट लंडनमध्ये आपला झेंडा रोवते. हा प्रवास तिचा तसा सोपा नव्हता. हा प्रवास तिने कसा केला आणि याचीच माहिती आपण आज घेणार आहोत तू चाल पुढं या कार्यक्रमातून. त्या युवतीचं नाव आहे रुपाली पाटील. रुपाली, तुझं खूप खूप स्वागत आहे.
Thank you. नमस्कार.
नमस्कार. खरं तर तू चाल पुढं या अंतर्गत आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या अशा युवतींची माहिती देत असतो की ज्यांनी काहीतरी युनिक असं केलेलं आहे. वैभववाडी एक डोंगराळ तालुका, एका बाजूचा तालुका म्हणून नेहमीच त्याचा उल्लेख केला जातो. वैभववाडीमध्ये तू बेसिक शिक्षण घेतलंस, तुझं प्राथमिक शिक्षण वैभववाडीमध्ये झालं. कसं काय सुरू झाला प्रवास? वैभववाडी ते लंडन खूप मोठा टप्पा आहे.
हो.
म्हणजे हे डोंगर, दर्या, खाच खळगे पार करत करत पार लंडनमध्ये तू झेंडा रोवलास. काय प्रवास होता? मुळात आधी शिक्षण कसं झालं या संदर्भातली माहिती तू आमच्या प्रेक्षकांना दे.
हो, नक्कीच. तर वैभववाडीमध्ये अ, माझं शिक्षण सातवीपर्यंत झालेलं आहे आणि शिकत असताना मी सगळ्या अ, गोष्टींमध्ये भाग घ्यायचे आणि मला खूप आवडायचं माझ्या शाळेत जायला. पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली की जसं आपल्याला पुढचं शिक्षण घ्यायचंय तर आपलं इंग्रजी तितकं स्ट्रॉंग नाहीये. आणि जे-, जेव्हा जेव्हा म्हणजे शाळेमध्ये सुद्धा परीक्षा वगैरे व्हायच्या तर खूप बेसिक लेवलचं आपल्याला शिकवतात, पाचवीपासून सुरुवात होते. तेव्हा मला असं जाणवलं की ही एक जी गोष्ट आहे ती मला इथे राहून नाही करता येणार. आणि त्यामुळे तेव्हा मी माझ्या आई वडिलांशी बोलले की मला कोल्हापूरला जायचंय आणि मला इंग्लिश मीडियम शाळेमध्ये ऍडमिशन घ्यायचंय. अ, त्यांनी नेहमी मला खूप सपोर्ट केला आणि त्यांना थोडंसं वेगळं वाटलं की इथे शाळा असताना कॉलेजला जायचंच आहे का घाई, आणि असं डिस्कशन सुरू असताना ते बोलले ठीक आहे चल जा, तुला जायचंय तर. आणि मी माझ्या आजी आजोबांकडे राहायला गेले. मग नंतर मी हॉस्टेलला शिफ्ट झाले आणि तो जो सुरुवातीचा कालखंड होता तो खूप अवघड गेला माझ्यासाठी. म्हणजे, अ, विशेषतः जे पहिले तीन महिने असतात तेव्हा शाळेमध्ये जर उचलून उचलून नाव जरी विचारलं मला उठून तरी नावापुढे मला एक वाक्य बोलता यायचं नाही प्रॉपर ग्रामॅटिकल सेंटेन्स करेक्शन करून. आणि, अ, ते खूप लागायचं आणि थोडंफार बुलिंग पण व्हायचं. मुलं चिडवायची शाळेतली की तुला बोलता येत नाही, किंवा मला एक छोट्या छोट्या गोष्टी, जसं मी इथून गेले होते, गावातली होते, तर माझं राहणीमान तसं होतं, मी केसांना तेल लावायचे, टिकली लावायचे, त्याची सुद्धा चेष्टा व्हायची. पण मी तीन महिने कुणाला उत्तर दिलं नाही. मी काय करायचे, मी आपली घरी गेले की ग्रामरची पुस्तकं उघडून बसायचे, विचार करायचे की अच्छा मला उद्या हे माझे क्लास आहेत तर मी कसं वाक्य तयार करू, कसं बोलू, आणि तसं मी ग्रामर माझी मी शिकलेली आहे. सो जेव्हा पहिल्या तीन महिन्यानंतर जी परीक्षा होते युनिट टेस्ट, ती टेस्ट जेव्हा झाली माझी तेव्हा मी क्लासमध्ये माझ्या फर्स्ट होते. आणि त्यानंतर सगळे बोलणं बंद झाली. ठीक आहे, शिक्षकांनी कौतुक केलं, जे चिडवायची मुलं त्यांचं चिडवणं बंद झालं आणि आपोआप एक जो रिस्पेक्ट असतो ना तो तुमच्या कामातून तुम्हाला मिळतो आणि तिथून तो कॉन्फिडन्स सुरू झाला की हो मी करू शकते.
नक्कीच. अ, परंतु माझ्या माहितीप्रमाणे तुझ्या घरात तर सगळे डॉक्टर आहेत.
हो,
आई डॉक्टर, बाबा डॉक्टर, भाऊ डॉक्टर, वहिनी डॉक्टर, सगळे डॉक्टर. मग तू डॉक्टरी क्षेत्र सोडून हे कुठे वेगळ्या ह्याला गेलीस?
डॉक्टर क्षेत्रामध्ये फारसा इंटरेस्ट नव्हता पहिल्यापासूनच, पण तेव्हा ज्या वयात मी वाढले म्हणजे दहावी बारावी केली तेव्हा एक डॉक्टर आणि मेडिकल आणि इंजिनिअरिंग ह्या दोनच क्षेत्र असायचे तुम्हाला. आई वडिलांची खूप इच्छा होती की मी डॉक्टर व्हावं. मी बायोलॉजी घेतलं पण होतं, मला ऍडमिशन पण मिळालं होतं, पण मला नव्हतं करायचं. आणि त्यावेळी माझ्याकडे दुसरा ऑप्शन हाच होता की मी इंजिनिअरिंग करेन. खरं तर माझा आर्टकडे खूप कल होता आणि मला असं वाटायचं की मी आर्टमध्ये काहीतरी करावं, पण मला माहीतच नव्हतं तेव्हा की नॅशनल स्कूल ऑफ ड्रामासारखं काहीतरी आहे.
हं.
जसं आपल्याला माहित होतं की I I T आहे, तर मग तसं मी इंजिनिअरिंगमध्ये गेले तेव्हाही मला इंजिनिअरिंग करायचं म्हणून मी गेले नव्हते.
बरोबर.
माझा असा विचार होता की ठीक आहे मला मेडिकल नाही करायचं. आणि मग तिथून पुढे करता करता मला वाचनाची आवड सुरू झाली, मी सायकोलॉजी वाचायचे, तर मला असं वाटलं की ह्युमन रिसोर्सेस हे एक जे फील्ड आहे ते लोकांशी निगडीत आहे खूप. आणि माझा जो स्वभाव माझा स्वभाव नेहमी म्हणजे खूप अप्रोचेबल होते मी लोकांशी बोलण्यात किंवा त्यांना समजून घेण्यात खूप सगळ्यांना वाटायचं की बोलू शकतो हिच्याशी. मग त्या फील्डमध्ये मला इंटरेस्ट सुरू झाला आणि मग इंजिनिअरिंग करता करता मी ठरवलं की मला ह्युमन रिसोर्सेसमध्ये मास्टर्स करायचंय आणि ते मास्टर्स करून मग पुढे मी जॉब पण त्यातच करायला लागले. तर आता जे माझं स्पेशलायझेशन आहे ते वर्क सायकोलॉजी, म्हणजे लोकांचा परफॉर्मन्स कसा इम्प्रूव्ह करायचा किंवा त्यांना जॉब्स देणे किंवा जे काही त्यांची प्रोसेस असते पूर्ण जॉब्समध्ये ती मी बघते.
ओके.
तर तोच ह्युमन रिसोर्सेसमध्येच मी जॉब केला मुंबईमध्ये पण. माझी कॅम्पस प्लेसमेंट झाली होती तेव्हा मी सहा वर्ष नवी मुंबईत होते. त्यानंतर मी दुबईला मूव्ह झाले कारण की माझं लग्न झालं, तिथे मी दोन वर्ष जॉब केला सेम फील्डमध्ये.
बर.
आणि त्यानंतर आता पण मी लंडनमध्ये म्हणजे रिजनल ह्युमन रिसोर्सेस मॅनेजर म्हणून काम करते, जिथे मी युरोप, मिडल ईस्ट आणि आफ्रिका हे रिजन्स बघते तीन.
बरोबर. आता जसं तू म्हणालीस बोलता बोलता की मी ह्युमन रिसोर्सेसमध्ये जास्ती माझे म्हणजे स्पेशलायझेशन तर केलेलंच आहेस, परंतु हा जो आधी मुळात आधी हे जे फील्ड आहे तेच फार मोठं चॅलेंजिंग आहे.
हो,
कारण लोकांना कन्व्हिन्स करणं, त्यांना प्रवृत्त करणं, त्यांना एक इझी करणं, हे सगळं त्याच्यामध्ये येते.
हम्म,
त्याच्यामध्ये मग समोरच्याची मेंटॅलिटी सगळंच म्हणजे त्याचं पूर्ण हे आपल्याला जाणून घ्यावं लागते.
बरोबर.
मग एवढे चेहरे म्हणजे त्याच्यासाठी अनेक लोकांना बघावं लागते, अनेक लोकांची सायकोलॉजिकल काय असू शकते मांडणी, ठेवण, हे सगळं जाणून घ्यावं लागते.
हो,
कुठून शिकलीस?
घरातूनच शिकले.
क्रॅश कोर्स सुरू होतो मोठी बहीण असल्यापासून. लहान भाऊ आहे मला एक. तर घर म्हणजे आमच्या घरामध्ये माझ्याकडे अशा दृष्टीने बघितलं जातं की तिच्याशी बोलू शकतो किंवा ती समजून सांगते आणि मला हे आवडतं. नाही असं नाही की मी फार प्रेशर नाही करते ह्या गोष्टी, पण ते नॅचरली एक येतं माहिती आहे, दुसऱ्याचा पॉईंट ऑफ व्ह्यू समजून घेणं असेल किंवा दुसऱ्याच्या दृष्टिकोनातून विचार करणं असेल, ह्या घरातूनच गोष्टी सुरू होतात आणि पहिली शाळा आपलं घरच असते. आणि मी हे नेहमी बघितलेलं आहे की माझ्या आईवडिलांनी खूप सपोर्ट केला पहिल्यापासून, म्हणजे मुलगी म्हणून त्यांनी कधी बांधून ठेवलं नाही मागे.
बरोबर.
तर तेव्हा मी जास्तीत जास्त मोकळीकपणाने लोकांशी बोलत गेले. आता सुद्धा वैभववाडीतल्या प्रत्येक लोकांना मी भेटते तर मी थांबून बोलू शकते. म्हणजे तो एक I think naturally पण होतं आणि वेळेनुसार ते अजून स्ट्रॉंग होत गेलं.
बरोबर. अ, जसं तू म्हणालीस की अ, सातवीमध्ये इथपर्यंत म्हणजे सातवी पर्यंत तू वैभववाडीमध्ये होतीस, त्याच्यानंतर तू कोल्हापूरला गेलीस, परंतु तिथे तुला एक अ, थोडंसं कुठेतरी असं एक अ, न्यूनगंड होता किंवा थोडंसं एक घबराट होती की कसं पुढे जायचं किंवा बाकीचे तुझ्या बरोबरचे जे विद्यार्थी होते ते अ, चांगल्या फ्लुएंटली इंग्लिश बोलू शकत असतील किंवा काय.
हो. बरोबर.
हा जो काही ग्रज होता किंवा या ह्याच्यातून बाहेर पडण्यासाठी तू काय स्पेशल अभ्यास केलास?
ओके, अभ्यास स्पेशल तर हाच केला. जसं मी तुम्हाला आता थोड्या वेळापूर्वी बोलले की मी सेल्फ स्टडी खूप करायचे. म्हणजे मला एक माहित होतं की आपल्यामध्ये ही कमतरता आहे की आपल्याला भाषा बोलता येत नाही, तर भाषा शिकण्यासाठी काय करावं लागतं, तर छोटे डॉक्युमेंटरीज बघणं इंग्लिशचे. तेव्हा एवढं काही नव्हतं क्रेज त्याचं, पण जर पुस्तके मिळाली इंग्लिशची तर ती वाचणे किंवा नॉवेल्स, मला कांदा कादंबऱ्या वाचायचा खूप आवड होती, ते मी इंग्लिशमध्ये वाचायला लागले, न्यूजपेपर्स वाचायला लागले. तर आपल्याकडे दोन पर्याय असतात मॅडम, की आपण एक तर भिवून राहू की ठीक आहे मला जेवढं जमेल तेवढं मी करेल कम्फर्ट लेवलमध्ये, किंवा मी ती लेवल क्रॉस करून जाईन आणि विचार करेन की मी फेस कसं करेन ह्या गोष्टीला. तर पुस्तकं वाचण्यापासून, न्यूजपेपर्स वाचण्यापासून सगळ्याचं मीडियम मी चेंज केलं. आणि ग्रामरची पुस्तकं मी खरंच घेऊन बसायचे. मी असं विचार करायचे की मी कसं वाक्य तयार करू म्हणजे मला उद्या शिक्षक विचारते तर उत्तर देता येईल.
बरोबर.
तर ह्या मी माझ्या फिअर्स फेस केल्या आणि माझ्या मते तेच उत्तम आहे. त्यामुळे आता सुद्धा जेव्हा मी कुणाला जॉबसाठी इंटरव्ह्यू करते ना, मी हे बघत नाही की तो माणूस चांगला बोलतोय किती, मी हे बघते की माणूस येतोय कुठून आणि त्याचे ॲस्पिरेशन काय आहे. आणि जर करण्याची ताकद किंवा क्षमता एखाद्याच असेल ना, तर मग ह्या गोष्टी मॅटर नाही करत, माहितीये.
बरोबर, निश्चितच बरोबर आहे. म्हणजे अ, आपण जर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या एकूणच स्टुडंट किंवा विद्यार्थी दशेतल्या मुलांकडे जर बघितलं तर त्यांच्यामध्ये कुठेतरी हा एक असतो की आपण पुढे जायचंय पण आपल्याला इंग्लिश बोलता येत नाही.
हो,
हुशारी असते, अ, काबिलियत असते, परंतु केवळ अशा गोष्टींमुळे त्यांना कुठेतरी वाटते की नाही बाबा आपण कुठेतरी नाही पुढे जाऊ शकणार आहे आणि मग कुठेतरी ती इथेच दबली जाते, त्यांची हुशारी देखील दबली जाते आणि त्यांना नाही पुढे जाता येत.
बरोबर.
त्यांच्यासाठी एक उत्तम उदाहरण आहेस तू की कशा ह्या गोष्टी आपण ओव्हरकम करू शकतो.
हो, नक्कीच.
त्यामुळे निश्चितच मुलांनी किंवा विद्यार्थ्यांनी ह्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. हे सगळं करत असताना म्हणजे झालं तुझं शिक्षण झालं, तू दुबईमध्ये गेलीस असं सांगितलं, अ, बाहेरच्या कंट्रीजमध्ये जॉब करणं आता अनेक महिला जातात, करतात, सगळं अ, बरोबर आहे. परंतु वस्तुतः तिथे गेल्यानंतर अनेक चॅलेंजेस असतात.
हो.
ते कसे आपण ॲक्सेप्ट करू शकतो? कारण अ, कसं आहे, तिथे इंडिया ही फार जनरस कंट्री आहे. आपण कुठेही गेलो तरी आपण कशा पद्धतीने आपण काहीही करू शकतो.
हो.
तसं नाही आहे अदर कंट्रीजमध्ये. दुबई तर फारच एक रिस्ट्रिक्टेड ही असलेली कंट्री आहे.
हम्म.
कसं सगळं मॅनेज केलंस?
अ, पर पहिल्यांदा अ, जसं तुम्हाला वाटतं तसं मलाही असं वाटायचं लग्नाआधी जेव्हा मी दुबईला गेले होते की दुबई खूप रिस्ट्रिक्टिव्ह आहे किंवा फारसा तिथे अ, म्हणजे खूप बंधनं असतील, पण असं ऍक्च्युली नाहीये. अ, म्हणजे दुबई इनफॅक्ट मिडल ईस्टमध्ये सगळ्यात बघाल तुम्ही तर खूप प्रोग्रेसिव्ह आहे, अ, सगळ्यात सेफेस्ट आहे फॉर विमेन. आणि अ, जरी तिथले अ, जे एम्प्लॉयमेंट लॉज आपण म्हणतो ते थोडेफार बंधनकारक आहेत, मी नाही म्हणणार नाही महिलांसाठी, कारण की त्यांना असं वाटतं की महिला फारशा जॉब्स करत नाहीत अजून, ते मार्केट आता इव्हॉल्विंग आहे. पण अ, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा नवीन जागी जातो तिथे तिथली भाषा समजून घेणं महत्वाचं आहे. ठीक आहे, आपण त्यासाठी ओपन पाहिजे. आपण असं म्हणू शकत नाही की हे मला येत नाही. तिथले त्यांचं वर्क कल्चर काय हे समजून घेणं महत्वाचं आहे आणि त्याच्या भोवती आपल्याला आपली लाईफ सेटल करावी लागते.
बरोबर.
आणि सगळ्यात इम्पॉर्टंट जी गोष्ट आहे ती डिसिप्लिन आहे. ती तुम्ही कोणत्याही देशात जा, ती तुम्हाला कामी येते. वर्क एथिक म्हणतो आम्ही त्याला. अ, मी माझ्या वडिलांकडून शिकले. कधी आठ वाजताचं क्लिनिक सव्वा आठला उघडलेलं मला आठवत नाही. तर आपण हे घरातून शिकतो. आणि मी माझा डिसिप्लिन कधी सोडलेला नाहीये. म्हणजे काही असलं तरी to show up is a very important quality. मला वाटतं ते कुठल्याही देशात तुम्ही जा, ते तुम्हाला कामी येते नक्कीच.
हं, बरोबर. अ, दुबईतून तू आता अ, लंडनला गेलीस. तुला अ, मध्यंतरीच्या कालावधीमध्ये तिथे लंडनला जेव्हा अ, गेली होतीस तेव्हा तिथल्या युनिव्हर्सिटीची तुला स्कॉलरशिप सुद्धा मिळालेली होती.
हो.
अ, कसं काय अचीव्ह केलंस आणि मुळात आधी काय तू तिथे म्हणजे काय, कारण तू एक एक मास्टर्सच केलेलं होतंस, मग तिथे आणि वेगळं काय तू शिकलीस?
हम्म. अ, हा, तर मी तुम्हाला थोडक्यात सांगेन की अ, जसं दुबईमध्ये जॉब करताना अ, मी प्रेग्नेंट झाले आणि माझा मुलाचा जन्म झाला, तर मी एक ब्रेक फ्रॉम वर्क घेतला होता. आणि जेव्हा तुम्हाला माहिती आहे कोणती पण स्त्री जेव्हा ब्रेक घेते कामापासून तेव्हा the world is not very kind. तुम्हाला खूप स्ट्रगल्स असतात पुन्हा जॉबमध्ये येण्यासाठी. लोकांना वाटतं की तुम्ही कमी सॅलरीत जॉईन करावं किंवा तुम्ही एक्सपेक्टेशन्स खूप कमी ठेवाव्यात तुमच्या एम्प्लॉयरकडून. आणि माझा जवळजवळ साडेतीन चार वर्षाचा गॅप झाला होता. तेव्हा जेव्हा मी लंडनला गेले तेव्हा माझ्यासाठी हे होतं की मला हे ब्रशअप करायचंय. माझं जे गॅप झालंय ते कोणी बोला असं नाही बोलता पाहिजे की तुझा कामाशी आता फारसा संबंध नाही, तू डिटॅच्ड आहेस. तर तो कोर्स जेव्हा मी केला त्याची दोन कारणं होती. मुळात ह्युमन रिसोर्सेसमध्ये तुम्हाला प्रत्येक देशाचा एम्प्लॉयमेंटला येणं खूप गरजेचं आहे. तर तुम्ही असं प्रिव्हियस नॉलेज घेऊन नवीन देशामध्ये काम करू शकत नाही. तुम्हाला लीगल नॉलेज किंवा तिथले जे laws, labour laws, workforce knowledge आलंच पाहिजे. तर हा एक उद्देश होता. आणि दुसरा उद्देश हा होता की साडेतीन चार वर्ष घरात राहिल्यानंतर जो तुमचा कॉन्फिडन्स एक डिम होतो ना, आणि मी तीच ट्रिक वापरली जी पहिली वापरली होती की मला फेस करायचंय.
हं, हं.
तर हा एक उत्तम ग्राउंड होऊन जातो की तुम्ही कॉलेजला जा, चुका करा, शिका परत. तुमच्यापेक्षा लहान मुलं असतात सगळी, दहा दहा वर्ष लहान होती माझ्यापेक्षा सगळी, आणि तो एक वेगळा एक्सपिरियन्स असतो. तुम्हाला एक वेगळं कल्चर, वेगळी जनरेशन मिळते बघायला. तर तो निर्णय तिथून आला की आपल्याला एक मास्टर्स करायचंय याच्यानंतर, आणि ते मास्टर्स खूप कामी आलं माझ्या, कारण की खूप गोष्टी बदलतात. माझं इंडियातलं मास्टर्स दहा वर्षापूर्वीचं आहे, त्याच्यानंतर खूप चेंजेस होतात आणि आम्हाला स्पेशली इन्फ्लुएन्स कसं करायचं किंवा नेगोशिएट कसं करायचं ह्या गोष्टी शिकवल्या जातात.
ओके. बरोबर.
त्या मला वाटतं खूप कामी आल्या माझ्या. तर कुणालाही मी सांगेन की जर तुम्हाला एक चान्स मिळाला परत शिक्षण घ्यायचं तर सोडू नका.
<laughs> नक्कीच.
खूप खूप छान प्रगती होते मेंटली सुद्धा.
बरोबर. स्कॉलरशिपच्या संदर्भामध्ये म्हणजे तू चांगली तर विद्यार्थिनी होतीसच, परंतु ते देखील कसब तू तिथे दाखवलंस.
हो, तर स्कॉलरशिपमध्ये काय होतं, त्यांना व्हिडिओ बनवून पाठवायचा होता एक, की तुम्ही तुमच्याबद्दल बोला, तुम्ही काय करता, तुम्ही किती प्रेझेंटेबल आहात, कॉन्फिडंट आहात. आणि जरुरी नाही की तुम्ही बेस्ट पाहिजे, पण तुमच्याबद्दल तुम ती क्वालिटी पाहिजे की तुम्ही एक गोष्ट जी आता सध्या करत आहात ती तुम्ही किती चांगलं एक्सप्लेन करताय. तर त्यांच्या स्कॉलरशिपच्या टाईप्स होत्या वेगळ्या वेगळ्या. तर एक युनिव्हर्सिटी रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून कॅटेगरी होती आणि तेव्हा मी लिखाण करायचे, त्या ब्रेकमध्ये माझ्या लिखाण करायचे किंवा स्टोरीज पब्लिश करायचे, पॉडकास्ट करायचे. तर मला एक असं झालं होतं की मला कॉन्टेंट क्रिएशन आवडतंय. तर मग मी तो व्हिडिओ बनवला आणि you won't believe, एका मिनिटाच्या पण आतला व्हिडिओ होता तो, पण त्यात मी हेच सांगितलं की माझ्या मुलाला कशी सांभाळते. आणि त्या लोकांनी ते अप्रिशिएट केलं की तू आत्ता जे करतेस ते मन लावून करतेस आणि ते जास्त महत्वाचं आहे. आणि त्या बेसिसवर मला ती स्कॉलरशिप मिळाली आहे आणि त्या बेसिसवर त्यांनी माझी मग फीज कमी केली.
बरोबर. दुबई, त्याच्यानंतर युके, लंडनला आता तू जॉब करतेस, तिथले काही वेगळे चॅलेंजेस असतील. आमच्या इथल्या विद्यार्थ्यांना काय सांगशील की काय आहेत तिथले चॅलेंजेस, किंवा एखादा सिंधुदुर्ग जिल्ह्यातला विद्यार्थी जर तिथे जाऊन त्याला शिक्षण घ्यायचं असेल किंवा जॉब करायचं असेल त्याच्या पुढचे चॅलेंजेस काय असतील आणि त्याने तिथे कसं आपलं हे सुकर करावं?
पहिली तर मी तुम्हाला एकच ऍडवाइस देईन की जर तुम्ही युकेमध्ये जात असाल किंवा कोणत्याही देशात जात असाल, तिथलं कल्चर एक्सेप्ट करा, नावं ठेवू नका. ठीक आहे, आपल्याला फार सवय असते की आमच्याकडे असं नसतं, असं नाही चालत. तुम्ही ज्या देशात जाताय तिथल्या वर्क कल्चरमधल्या काही गोष्टी नॉर्मल आहेत, त्या शिकून घ्या. तिथली भाषा येणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. म्हणजे आजकाल सगळे म्हणतात की इंग्लिशचा फार बाऊ होतो, मला असं नाही वाटत. जर तुम्हाला ग्लोबल सिटीजन व्हायचं असेल तर तुम्हाला ते शिकलंच पाहिजे. इनफॅक्ट मी तर म्हणेन तुम्हाला इथे येऊन काम करायचं असेल वैभवी, तर तुम्हाला मराठी शिकलं पाहिजे.
बरोबर.
बरोबर, तसंच आहे. तर त्या विद्यार्थ्यांना मी एवढंच सांगेन की तुम्ही वर्क कल्चर एक्सेप्ट करा, तिथलं जे काही असेल ते रिस्पेक्ट करा, नुसतं एक्सेप्ट करू नका, रिस्पेक्ट करा आणि तिथल्या भाषेचा सन्मान करा आणि तिथे तुम्ही लवकरच सेटल व्हाल, म्हणजे त्यात काही वेळ लागत नाही.
मग अशी बोलता बोलता तू बोलली होतीस की मी ज्यावेळेस कोल्हापुरात गेले त्यावेळेस माझा पूर्ण लुक वेगळा होता.
हो,
मी टिकली लावायची, मी केसांना तेल लावायची, त्यामुळे एक वेगळा मला स्वतःला सुद्धा एक हा पैंजण घालायची की एक वेगळा तो एक हे असतो.
पैंजण घालायचे. हो. <laughs>
तो does it really matters?
Matter आत्ता होत नाही फारसा, पण मी एवढंच म्हणेन की म्हणजे जरुरी नाही की तुम्ही वेगळ्या देशात गेला तर तुम्ही तसे कपडे घाला, जरुरी नाहीये, ठीक आहे. पण तुम्ही हे नक्कीच बघा की तुम्ही अप्रोप्रिएट आहात का. तुम्ही खूप हेवी ज्वेलरी घालून जाऊ शकत नाही एखाद्या देशात एखाद्या देशात जिथे ते एक्सेप्टेड नाही आहे वर्क कल्चर. म्हणून मी म्हटलं वर्क कल्चर इम्पॉर्टंट आहे आणि ते रिस्पेक्ट करणं गरजेचं आहे. म्हणजे उद्या मला कोणी म्हणणार नाही की तू टिकली का लावून आली आहेस ऑफिसला, पण जर मी खूप हेवी ज्वेलरी घालून गेले तर ते नक्कीच नजरेत येतं आणि ते त्यांच्या ड्रेस कोडच्या बाहेर आहे. तर मला नाही वाटत ह्याच्याकडे भावनिकदृष्ट्या बघायची गरज आहे. मला असं वाटतं की खूप प्रॅक्टिकली बघा ह्या गोष्टीकडे तुम्ही, की एखाद्या ठिकाणी तुम्ही जर ठरवलंय इथे मला जॉब करायचा आहे तर त्या जागेचे जे एथिक्स आहेत किंवा जे एटिकेट्स आहेत ते तुम्हाला पाळले पाहिजेत आणि त्यामध्ये काहीच चुकीचं नाही.
Right.
हे I think professional आहे, जसं प्रोफेशनल पर्सनल वेगळं असतं. म्हणजे मी पण तिथे घालते सगळं जे घालायचं ते माझ्या सणावाराला, मला कोणीच क्वेश्चन नाही करू शकत माझ्या घरात, बरोबर.
बरोबर. बरोबर.
आणि म्हणजे whether you like it or not, it appearance matter करतो. म्हणजे आम्हाला हे सायकोलॉजीमध्ये पण शिकवलं गेलंय की जर एखादा माणूस शॉर्ट असेल आणि एखादा टॉल असेल आणि वेल ड्रेस्ड असेल तर लोक ऑटोमॅटिकली अज्युम करतात की तो जास्त कमवतोय, ठीक आहे, हा जास्त टॅलेंटेड असला तरी. तर तुम्हाला तुमच्या अपिअरन्सकडे लक्ष देणं गरजेचं आहे. अगदी त्याचा बाऊ करू नका, पण ऍटलिस्ट टापटीप किंवा जे साजेसं आहे त्या कल्चरला त्यात घालण्यात मला काही चुकीचं नाही वाटत, म्हणजे बरोबर आहे, ते केलं पाहिजे.
बरोबर. आतापर्यंत आपण नेहमी बघतो की डॉक्टर्स, इंजिनियर्स असे एक अब्रॉड जातात आपापलं आणि चांगले म्हणजे भारतातले हे टॅलेंट जे आहे ते खूप चांगल्या पद्धतीने नाव कमवते पूर्ण जगामध्ये.
हम्म.
परंतु एक ह्युमन रिसोर्समध्ये काम करणारी मुलगी ज्यावेळेस बाहेर जाते, तिथल्या लोकांच्या मेंटॅलिटीचा, सायकोलॉजीचा उपयोग करून किंवा त्याचा त्याच्याशी काम करते, त्याच्याबरोबर खेळत असते. काय सांगशील आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या तमाम अशा युवतींना की ज्यांची इच्छा आहे तुझ्यासारखं काहीतरी करण्याची?
नक्की करा, खूप इंटरेस्टिंग फील्ड आहे. आणि हेच नाही, इनफॅक्ट कोणतंही फील्ड जे तुम्हाला ऑफबीट वाटतंय आता ते तुम्हाला खूप पुढे घेऊन जाईल. आणि मला असं वाटतं पर्सनली की माणसं सारखीच असतात सगळीकडे, ठीक आहे, त्यांच्या सवयी, त्यांच्या फॅमिली बॅकग्राऊंड वेगळे असतात, पण माणसाला ज्या बेसिक नीड्स असतात रिस्पेक्टच्या, प्रेमाच्या, त्या सगळीकडे सारख्या असतात. आणि जर तिथे सुद्धा म्हणजे कल्चर इतकं वेगळं आहे, डिटॅच्ड आहे, पण जर मी बसून समोरच्याचं ऐकून घेतलं ना, तो ते कधीच विसरणार नाही की हिने मला एवढा वेळ दिला. तर लिस्निंग स्किल्स झाल्या किंवा दुसऱ्याचा पॉईंट ऑफ व्ह्यू समजून घेणं झालं, त्याला जज न करणं झालं, ह्या खूप कामाच्या गोष्टी आहेत. ह्या सगळीकडे सेम असतात जगामध्ये. आणि प्लीज तुम्हाला जर ह्या फील्डमध्ये यायचं असेल तर तुम्ही नक्की ते करू शकता. मला वाटतं मराठी मुलींमध्ये असतंच ते, माहितीये, तर ते इनबिल्ट स्किल आहे, तुम्हाला बिल्ड करायची गरज नाही.
नक्कीच, बरोबर. बरोबर आहे. आपण बघितलं वैभववाडीतली एक मुलगी रुपाली पाटील इथे शिक्षण घेते, कोल्हापुरात शिक्षण घेते, त्याच्यानंतर दुबईत जाते आणि आता लंडनमध्ये काम सुरू करते. खरंच सिंधुदुर्गातल्या युवती असं करू शकतात का, ह्या जेव्हा क्वेश्चन मार्क मुलींच्या समोर येतो त्यांच्यासमोर अत्यंत उत्तम असं उदाहरण आहे रुपाली पाटीलचं.
अ- साध्या सोप्या अत्यंत मध्यमवयीन अशाच घरातून आलेले आहे. दो अ, जरी तिचं बॅकग्राऊंड घरातलं डॉक्टरकीचं असलं, आईवडील डॉक्टर असले, भाऊ वहिनी डॉक्टर असली, तरी एक वेगळं क्षेत्र तिने चोखाळलं आणि त्याच्यामध्ये सुद्धा तिने अत्यंत चांगल्या पद्धतीने यश संपादन केलेलं आहे. असाच वेगळा मार्ग तुम्हालाही निवडायचा असेल, निश्चितच रुपालीच्या वाटेची कास धरा आणि जग तुमच्यासाठी खरंच थोडं ठरेल. या अशा सुंदर अशा कार्यक्रमात रुपालीने देखील आपल्याला अ, खूप चांगल्या पद्धतीने आपल्याबरोबर चर्चा केली, त्याबद्दल तिचे तर मी आभार मानतेच, परंतु तू चाल पुढं असं म्हणताना तमाम सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या युवतींना आम्ही असा संदेश घेतो की खरंच तू चाल पुढं, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. Rupali, thank you very much.
Thank you, thank you so much.
Tu a, खूप चांगल्या पद्धतीने अत्यंत अ, अ, किचकट असा विषय खूप साधा सोपा करून सांगितलास, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you,
तमाम कोकणसाद लाईव्हच्या परिवारातर्फे तुला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
thank you.